नमस्कार बालमित्र हो, आज आपण 15 ऑगस्ट निमित्त छान आणि सुंदर असं भाषण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भाषणाला सुरुवात करूया. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट निमित्त मी तुम्हाला जे चार शब्द सांगणार आहे ते शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. लालबहादूर शास्त्री हे माझे आवडते नेते आहेत. त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला, पण ते खूप शिकले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. ते देशाचे पंतप्रधान झाले तरी ते साधेच राहत व साधेपणाने वागत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो.